नमस्कार,
नमस्कार,
Saj Jodicha YouTube चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे.
स्वागत आहे.
स्वागत आहे.
विषय असा आहे की नाद करते काय,
बाट
यालाच लागत
यालाच लागतंय बटाटा भजी खायला.
बटाट हा नाद करते काय आणि आपल्या
आणि कांदा भजी खायला.
तर कांदा भजीवाली इथं आहे, बटाटा भजीवाले इथे आहेत.
हातातली
तर आमच्या दोन दोन गाड्या आहेत भजीचे.
हो
हो ना. आणि आपण दोघी खाईच काम करूया.
हो,
कस्टमर.
तर
कस्टमर आहे आम्ही. अहो आवरा लवकर,
एक प्लेट ऐंशी रुपये.
मग राहू दे, आम्ही पुढच्या दुकानावर जातो.
पुढं दुकानाच नाही,
असते आम्ही जरा लांब जाऊ, पण दुसरीकडे खावा. ऐंशी रुपये आम्हाला परवडत नाही.
तिकडे दोनशे रुपयाला आहे.
फक्त विषय काय झालेला
हा
आम्हाला फक्त एक
की श्रीशानं शपथ घ्यायला लावलेली मला की बटाटे भजी मला पाहिजे, रेसिपी तुम्ही करा.
हा हा
मग माझ्या काय ध्यानात नाही, परत श्रीशानंच ध्यान करून दिलं, पप्पा तुम्ही शपथ घेतलेली. परत टूप पेटली, म्हणलं आपण पोरगीची शपथ घेतल्या चक्क. म्हणलं रेसिपी होईल नाही होईल, आपला हातभार तरी रेसिपीला लागतोय.
जमणार नाही, स्वतःच तुम्हालाच करायचंय ते. बरोबर आहे का नाही श्रीशा?
हो
काय म्हणलं करणारच.
हा
फुसकुंडा रेसिपी.
बघूया की.
झालं मग.
बास बाय, एवढी बटाटा आता नाही मी सोडणार.
का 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 हो, जेवण करणं लय सोपं आहे हो.
एक दोन तीन चार
ए सोड कुकर.
बास काढतो की काप बघ.
ही पुरगी हो का कुकर उघडायला लागला. गरम कुकरला हात लावायचा नाही, तसं नाही लाग चालत काप, जरा जाड लागतेत.
अगं
आग श्रीशा चाकू दे ग मम्मीला जरा दाखवतो, नाही जमलं तर मम्मी काप काढून दे.
होय काय,
त्रिशा तर दुसरा घे तिथं.
बटाट मात्र करायला नको ग. तो चाकू चालतोय का का तो
कोणता पण घ्या.
प्लेट घे बाळा.
समू पुढं बघून ही समिधा लागले इथं कांदा चिरायला. काय डोळ्यात पाणी आलं, त्याचा हात लावू नको. आणि समूची मम्मी नाहीये ना घरी, त्यामुळं
आणि मला यायला लागलेले मला यायला लागलेले आहे दुर्गाची आठवण.
ए बघ, ए तिकडे बघ की फोन आलाय मला.
हो बाळाला तिखट लागलं.
श्रीशा फोन आला बाळा.
तर समू आमची प्रोफेशनल कुक होणार आहे असं मला वाटतंय, कारण एवढ्या आता सहावीला आहे पण प्रॉपर कांदा वगैरे चिरायला चालू करते.
धर आवाज शेडके
हो का नाही, छान असा कांदा वगैरे चिरून देते. आता तेही थोडंसं मोठं काप झालेत, मी नंतर नेक्स्ट बारीक करून घेते. का तुझी तूच करणार?
मी करते.
ठीक आहे. आणि समू कांदा भजीचं पीठ भिजवणार आहे, है ना?
आणि चाचा बटाटा भजीचं.
मी
बस रिक्षा.
श्रीशा पीठ भिजवणार, पप्पा करणार आहे सगळं. तू का मध्ये मध्ये हात घाल.
नाही
हा उद्या जाऊया. नाद करते काय? कॅन्सल केलं
बटाटा बटाटा भज्या चांगलं नादावलाय सगळे.
नाही ग, वाजले घेतो बघ.
लय गोकुळलं तुम्हाला. तेच म्हणतो सहा वाजता जावा. ठीक आहे चला आता काप.
हा बघ
थांब कसं मग बाळा, उजेड सोड.
काय
ए पोरी गप की ग.
श्रीशा जरा अंदर सोडू दे.
प्रोफेशनल कुकिंग आहे.
हे बघ, हा बघ
श्रीशा हॅलो भाजल.
हा बरोबर. प्रोफेशनल आहे की येते की कापायला, असंच पाहिजेत, लय पण जाड नाही पाहिजेत. ओ
एखादा जाड होतोय का नाद करते काय
छान.
श्रीशा?
आता पलीकडची साईड घ्यायची.
तेव्हा चाकू दे घ्यायला धार नाही स्टीलचा.
ठीक आहे.
हा हे बघा,
हा इथं बघ आता नाद करते काय हे बघ आहे का?
शिस्तीत गडबडीत कुठं जायचं नाही आपल्याला, बोट कापल्यावर काय करायचं. हम्म असू दे, आम्ही समजून घेऊ. चला करताय ना मग कटिंग? हा का करू?
हा की हा काय काय असं जाड झालंय बरं का.
करताय का करू? असू दे, काय करू मी?
कटिंग कर तू, तू कर, मी पण करतो.
ठीक आहे चला.
अशान बारा वाजतील परत रेसिपी करायला.
माणसांच्या भुका जायच्या.
मला झोपायचं कालच्या पैसे
चला मिरच्या पण.
मिरच्या पण तळायच्यात.
होय
ठीक आहे चला. आधी
श्रीशा, श्रीशा मम्मी काय मम्मी कशी फास्ट चिरते का मी फास्ट चिरते दाखव.
माझा तर झाला
धर ग.
मी चालू.
ए ना बारका बटाटा घेतला. थांब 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 शेव घे.
काय संबंध नसतो बारकान मोठा.
चलो हा शेव घे.
बघूया कुणाचं फास्ट येतंय.
आणि प्रॉपर स्लाइस झाल्या पाहिजे त्या.
हा
नेहमीच्या
मम्मी जिंकणार आहे.
झालं पण
होय,
winner.
Winner mummy is win.
बघा बघा बघ श्रीशा, ही स्लाइस बघ आणि ही स्लाइस बघ.
हा ती तीच कुठे घेताय?
कधी कठीण झालं हे बघा. आणि दुसरी घ्या.
हा दुसरी आणि ही बघा, ही बघा,
ही बघा, तुमची बघा <laughs> चाचांची. आणि बघा मी असे.
आणि ही बघा, ही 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 आणि ही पण बघा.
आता भजी तळताना तर लय मज्जा असणार आहे.
वाटी घे वाटी.
जरा मोठ.
हा वाटी.
आपलं आपण दुसरं भिजवू
हाय
उठा उठा उठा.
बस का?
हाय हाय.
तेवढं
हा एक वाटी
अजून एक वाटी.
घ्या. हो बस.
बस. मग श्रीशाला कळते की ग. तर समोरची रेसिपी तयार पण झाली लगेच. तुमचं काय चाललंय? तेल
तेल
श्रीशा काय करायला लागले?
मी
कच्चा बटाटा खाते मीठ लावून. थांब की बाळा, पप्पाचं थोडं राहिले रेसिपी करायची. आता इथं बघ मिरच्या काप मारली
मला वाटतंय तिला विश्वास नाही की पप्पा चांगलं शिजवून घालते, आधीच ती कच्चं खायचं प्रॅक्टिस करताय.
आणि या बघा मिरच्या स्वतः आपण चिरलेल्या, जशा हॉटेलमध्ये मिरच्या असतात तशाच लागणार बघा.
होय काय?
तर आता ह्यात मी टाकणार मीठ, चटणी, हळद आणि काय जिरा, हा
हिंग, हिंग थोडस
थोडी
थोडंसं हिंग, जिरा, सोडा, मोहरी. मोहरी पण
जिर, हा मोहरी आणि आव राहिला अजून
झाली की.
आठवा जरा काहीतरी.
कढीपत्ता, कोथिंबीर,
कड कडपत्ता कोणता?
मग कढीपत्ता असते की.
जिरं, मोहरी. फोडणी द्यायची नाही पिठाला. काय हो नुसता बाबा घालायचा ओवा, सोडा, मीठ आणि हळद, हिंग.
वा वा. हा
सोडा काढून देते की साहेबासनी.
ही काय आहे सोडा, ही मीठ आहे वाटतं.
मीठ आहे.
एवढा सोडा.
आता फक्त मला का नाही काही सांगू नका, माझं मी करतो.
हा आवरा, कारण व्हिडिओ खूप मोठा व्हायला नको, रेसिपी आहे. काय माझ्याकडे काय बघताय?
<laughs>
मीठ कमी आहे.
ऐकू लय होईल.
तुला ह्याच्यावर कळतं का मग?
नाही, मला माझ्या हात न कळत हातात.
जरा कसं आहे, आपल्याला रिस्क घ्यायची नाही भाऊ. हा
आवाज मीठ हातात द्यायचं नसतं, प्रेम राहत नाही.
हम्म प्रेम राहत नाही.
होय खरं.
नाही ताटात उठवते बस.
बस का?
भांडण होते.
बास म्हटलीस का नाही मीठ? हे बघ,
ठीक आहे.
याला म्हणा पदार्थ. आता अगं हे दिलं नाहीस तू
काय
चटणी. बघ
जिरं नसते तर घालायचं.
मग काय वावा आहे ना का?
ओ जिरा जिरा आणि रेसिपी करायला लागलेत.
बरं चला.
हळद, ओवा, अहो बास की दोन चमचा नाही एकच चमचा.
लय कलर येतोय, लय कलर येतोय, टाकू नका.
म्हणजे समोर बासकी म्हणले की थोडं घालून.
ही काय आहे सांग मला.
हिंग एवढा नसतो घालायचा साहेब, पाव चमचा, अजून कमी करा नकच.
चला ही मोहरी.
मोहरी घाला, कढीपत्ता घाला, नसते घालायची मोहरी.
मी काय म्हणते मला मोहरी क
मोहरी घालतात की.
म्हणजे तू सांगितलं ना तेच आहे बाबा, क्रश करा.
ठीक आहे. हातावर करू काय?
हम्म
बस का?
बासकी, अहो एवढा नको, अर्धा करा.
बस का?
करा अजून थोडा कमी करा.
आता नाही मग माझ्या रेसिपीत काय अर्थ राहिला?
मग मला कशाला विचारते, उगाच सांगितलं मोहरी घालाय.
अगं तू सांगशील त्यात मी कमी जास्त करणार की.
घातलं असतं की नाही मोहरी?
बर ठीक आहे, फुकायचं नाही, टाका.
बाई फुकायचं का?
हम्म.
ओके, आता मीठ टाकलंय.
ते लावा ना डबा, हिंगाच्या टोपान लावा की.
ही राहिली चटणी तेवढी राहिल्या ते सांगा.
चटणी नाही घालायची, बटाटा भाजी चटणी नाही घालत,
मग नसते काय? मिरची पण नाही.
काहीच नाही. आता झालं, पाणी घालून मळा. सोडा राहिला की.
आता सोडा.
मी नाही सांगणार कमी जास्त,
मला कळते की आता बायलासनी काय घालते, सोडाच घालते.
तुमच्या बेतानं फसफसणारे तेलच वाढणार.
ओके, मग जास्त सोडा वापरला की तेल राहतं काय भज्यातनी?
तेल वडतं, हा तेलच सुटत नाही.
भज्यातनी तेल राहतं, आपण म्हणतो तेल काढायचं लई.
हा ती जास्त फुगायसाठी आणि मग ते खाल्ल्यावर किती त्रास होतो आपल्याला, म्हणून घरचं कमी चवीला लागतं, बाहेरचं जास्त चवीला लागतं.
म्हणून चला आता पाणी सांगा.
ओ तसं नाही, वाटीत घ्या नाहीतर ग्लासमध्ये घ्या.
आम्ही रेसिपी करताना नुसती भजी रेसिपी करताना पसारा बघा किती झालाय.
होय, गावभर पसारा केला ह्या पुरगीनं आणि ह्या नवऱ्यानं.
का म्हणले पोरानं म्हणतेस. हम्म सांगा,
हम्म तर काय घाला की पाणी थोडंसं, म्हणजे जास्त पातळ नाही चालत पीठ, ही चिकटलं पाहिजे.
ही महत्वाचं असते.
हां, बटाट्याला पीठ चिकटलं पाहिजे ह्या प्रमाणात.
बर, बटाटू कुठं आहे आपलं?
सोबळा चिटकल तुला ते कडे घाल, ते काय पलीकडे आहे.
माग
ते ह्यात सगळे टाकायचे काय?
नाही नाही, एक एक स्लाइस बुडवून नंतर मी धुवून ठेवलेत. अजून पाणी लागते,
यात फक्त मला पोरगी दिसत्या, तिची शपथ दिसत्या.
घाला अजून पाणी. नकच नकच बस, आता नाही घालायचं पाणी. आधी बघायचं चिकटतंय कसं बटाट्याला, कारण बटाट्यावरती वर गेलं पाहिजे ना.
आता का
तेल कडलंय.
लय दिवसातनं रेसिपी केली का मी?
दिवसातनं असं बोलू नका, वर्षातनं म्हणा.
हा, लय वर्ष.
श्रीशा वर्षाची होती तेव्हा तुम्ही रेसिपी केलेली, वर्षाची पण नसेल, सहा सात महिन्याची असेल.
बाईक वर्ष.
होय
ती पण का जुळली? माझं ईश्वरपूरचं कॅन्सल झालं आज. निघालेलो बाज्याचं औषध आणाय, वेळ झाला आम्हाला. ओके, बघ
हो चालतंय की, गुटळ्या झालं नाहीत ना. सांडल हो सांडल.
नाही गोट्या नाही झाल्या.
हम्म. चव बघा, मीठ बघा.
आता बटाटा
बघायला लागत नाही आपण एकदा हे केली आणि कुणाला चव बघाय पण देत नाही.
बर ठीक आहे, खाऊ का नको?
आता काय करायचं, मिरच्या शेवटला
हम्म. हो, भीती वाटते का?
हा बघ असं
सोडताना उठायला नको.
हा डीप करा हो, त्याला पीठ चिकटलं की विषय संपला.
दोन्ही साईडला डीप झालं पाहिजे ना.
हम्म.
थांबा आधी गॅस चालू होती, गॅस बंद आहे.
हम्म, जाऊ दे, टाका कडक आहे बाळा तेल. एक सोडून बघू देल का.
बस का?
हम्म.
पुन्हा गॅस चालू बघा.
तर भजी आता तेलात सोडलेली आहेत. एक सोडा.
ती सोडू का? पातेल जवळ घेऊन हा नाही.
हा म्हणजे टिपके इतरच.
आ रे डर लागता है भाया.
आ
ए भजी बघ काय पिवळा कलर विशेष झाला.
मस्तच होय ना कसं मग पहिली टेस्ट
श्रीशा ज्यानं शपथ दिली या तिनं.
त्याला काय त्यात मीठ कमी असलं पाहिजे. श्रीशा म्हणली पाहिजे काय केलं साऊ पप्पा.
आणि श्रीशा काय असेल ते खरंच
श्रीशा लय टेस्ट करते, समू कळते का नाही
आणि खरं सांगते
होय.
तिला लगेच टेस्ट करते, ए मीठ नाही तिखट नाही.
लगेच. सगळी तिलाच देते ती घरात टेस्ट करायला, कारण की ती को काय असेल ती
मला सगळ्यात भारी समूची टेस्ट आवडते, कारण मी काय पण करू दे समूला विचारलं नाही समू कसं झालंय, मस्त मी मी मस्त.
ती नाराज करत नाही ग.
ह्यांनी ह्यांनी काय म्हणतात की ते हरभऱ्याच्या झाडावर चढवची बास की ही निघू दे.
एक शेवट
हा आता का फुगायला लागले तुम असं फुगलं पाहिजे.
बास.
मी नाही सोडणार आहे, सगळी भजी तळायचे तुम्ही.
नाही बाय,
नाही बाय नाही
हे या चमचा
कंबर दुखायला लागली.
का हो असं नाही बोलायचं.
चम्मच.
हात धुकाय धरू असंच.
धुवा की धुवा धुवा नको, घाण मला नाही आवडत ते चमचा.
वाव,
छान झालं समा
होय.
स्वतःच कष्टाचं फळ आहे.
कष्ट. समोर सांगितलं ना तुम्हाला जिरं मोहरी घालायला, शेवटी घातला तसं.
अगं भज फुटलं एक एक भज फुटलंय आहे का?
मी तर
संपले
त्याला एवढा गर्व आला की ते फुटलंच, गर्वानं फुटलं है नाही.
मग तेवढे तर
कसं आहे ग?
मीठ कमी आहे थोडं.
मीठ कमी कसं आहे थोडस
थोडस. मग
मीठ कमी.
मीठ कमी.
मी टाकत होतो तुझं म्हणलीस पाच मिनिट.
अहो जास्त झालं असतं तर, म्हणून तुम्हाला मी चाकून बघा म्हणलेलं.
मीठ आवडले पोरगीला, मीठ नाही कमी.
आवडले.
कसं आहे?
छान झालंय खरं, फक्त मीठ नाही.
तेलकट नाही ना झालेलं?
मीठ का नाही?
मीठ कमी घाला, केवढी घालायला लागते तेवढं. चला तर ठीक आहे, आता मीठ घालून व्यवस्थित मिक्स करून घेतील. मग एकदा मिरच्या तळताना दाखवते.
आता
कॅमेऱ्याच्या पाक कॅमेरा बंद झाला की मीच आहे का हो?
आता बास, पोरगं खाल्लं बज.
एकच. ठीक आहे चला तर आज अभिनंदनाचे भरपूर कॉल्स यायला लागलेत. होय हो.
होय
अभिनंदन अभिनंदन अभिनंदन. तर चला भजी तर छान झालेत.
बरं तू टेस्ट बघून मीठ टाकून दे.
लय गरम आहे.
खरं भारी लागते त्यावर.
हम्म.
हम्म कशी
सुटली दिली पोरगीला भज खायला.
एकच.
ते माफ आहे का?
आम्हाला
तुम्ही कुठे शपथ घातला?
बायकोला पुतणीला समो आपण मोठी शपथ घालूया.
हा
तू पण घालायची शपथ, पुढच्या आठवड्यात तुझी शपथ पूर्ण झाली पाहिजे.
हॅलो
काय माहित नाही मला. तर चला आजचा व्हिडिओ
या की.
संपला.
समूची कांदा भजी पण करून घेणार.
हो या या.